देऊळघाट येथील व्यापाऱ्याने उसनवारीच्या नावाखाली मोताळा तालुक्यातील अनेक गावात जाऊन शेतकऱ्यांकडून अवैध गावखेडा पद्धतीने सोयाबीन व तूरसह अन्य शेतमालाची खरेदी करून दोन तीन वर्षापासून माल विकणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांचे लाखो रुपये थकवल्याची घटना समोर आली आहे. अनेकदा शेतकऱ्यांकडून या व्यापाऱ्याला पैशाची मागणी केल्यानंतरही या व्यापाऱ्याने पैसे देण्यासाठी शेतकऱ्यांना टाळाटाळ केली असल्याने या शेतकऱ्याने थेट देऊळघाट गाठून या व्यापाऱ्याला धारेवर धरले. मात्र तरीही व्यापाऱ्याने या शेतकऱ्याचे लाखो रुपये दिलेले नाहीत. अ लतीफ अ अजीज कोहिनूर ट्रेडर्स असे व्यापाऱ्याचे नाव आहे. दरम्यान या व्यापाऱ्याची चौकशी करण्याचे आदेश प्रभारी जिल्हा उपनिबंधक राजेंद्र घोगे यांनी दिले आहे. व्यापारी अ लतीफ याने तीन ते चार वर्षापासून मोताळा तालुक्यातील अनेक गावात जाऊन हजारो क्विंटल शेतकऱ्यांकडून एक दोन महिन्याच्या अटीवर सोयाबीन, तूर व अन्य पीक मालाची खरेदी केलेली आहे. राजूर या गावातील असंख्य शेतकऱ्यांकडून मालाची खरेदी केल्यानंतर गेल्या दोन ते तीन वर्षापासून आठ ते दहा लाख रुपये काही शेतकऱ्यांचे थकवले आहेत. असे एकूण मोताळा तालुक्यातील अनेक गावातील असंख्य शेतकऱ्यांचे लाखो रुपये थकवल्याचा संशय आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी आपले शेतमाल इतरत्र न विकता आपली फसवणूक टाळण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकण्याचे आवाहन जिल्हा उपनिबंधक राजेंद्र घोगे यांनी केले आहे.
Loknayak news.